दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे.
सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव 2024, भक्ती, उत्साह आणि सामाजिक संदेशाचा अनोखा संगम. सातपूर, Nashik. सातपूरचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव समिती 2024 अंतर्गत गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला. सातपूर शहरातील मानाचा गणपती म्हणून ओळख असलेल्या गणरायाची पूजाविधी आणि आरती संपन्न झाली. या सोहळ्यात उत्तर महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया म्हणजेच RPIचे प्रमुख प्रकाशजी लोंढे, PL ग्रुपचे संस्थापक भूषण लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, माजी नगरसेविका उषाताई शेळके, सामाजिक कार्यकर्ते धीरज भाऊ शेळके आणि नारायण गायकवाड यांसारखे अनेक मान्यवर उपस्थित होते. आरतीच्या विधीमध्ये गणरायाच्या चरणी भक्ती अर्पण करताना उपस्थित मान्यवरांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. यावेळी गणेशोत्सवाच्या निमित्ताने सर्व मान्यवरांचा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सन्मान केला. सातपूरचा राजा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे, चेतन खैरनार, गौरांग सोमवंशी यांच्यासह स्वराज्य मित्रमंडळ आणि शिवनेरी मित्रमंडळ यांच्याकडूनही या सोहळ्यात मोलाचे योगदान दिले गेले. सोहळ्याला उपस्थित असलेल्या उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे यांनी गणेशोत्सवाच्या महत्त्वावर भाष्य केले. ते म्हणाले, राजा असा असावा की तो आपल्या प्रजेची काळजी घेणारा असावा आणि सातपूरचा राजा गणेश भक्तांच्या सर्व चिंता दूर करणार आहे. त्यांनी जनतेला जातीयवाद आणि वाद टाळण्याचा सल्ला देत एकता आणि शांततेचे महत्त्व अधोरेखित केले. लोंढे आणि शेळके परिवार नेहमीच जनतेचे सेवक म्हणून कार्य करीत असतो. आमचे ध्येय कायदा आणि सुव्यवस्था कायम ठेवणे आहे आणि आम्ही जनतेच्या सेवेसाठी सदैव सज्ज आहोत, असेही त्यांनी नमूद केले. उत्सवामध्ये कोणताही वाद निर्माण न करता शांतीपूर्ण आणि भक्तिमय वातावरणात गणेशोत्सव साजरा करावा, असे आवाहन त्यांनी दिले.
राजा कसा असावा तर तो प्रजेची काळजी घेणारा असावा. तसे हे विघ्नहर्ता राजा हो तुमची आणि आपली काळजी घेणार आहेत. मनोभावे ज्यांची आपण श्रद्धेने पूजा अर्चा करतो.
त्यामुळं आपल्याला एक नंबरचं पारितोषिक मिळालं म्हणून आम्ही हुरळून गेलेलो नाही, परंतु आम्ही उभ्या Nashik जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात आदर्श निर्माण करून दाखवला की आम्ही एक नंबर 75,000 मिळावे ते सुद्धा आम्ही अनाथ आश्रम, दानधर्म, परीक्षण यांना देणार असो, दिलेत. पण याचा अर्थ असा आहे की आम्ही ज्या पद्धतीनं कायदा सुव्यवस्था पाळतोय, नियमाटीचं पालन करतोय, इथं सर्व जाती धर्माचे लोक आहेत, जरी आमच्या नावात असलं लोंढे परिवार एकच नाव, सर्व धर्म समभाव, पण आम्ही मागाशी एकदा सांगितलं मी कुठेतरी की इतर लोक आहेत, मी त्यांचं नाव घेत नाही, ते 2000च्या नोट आहेत, आम्ही एकच रुपया आहे, परंतु हा रुपया बंद आहे. 2000च्या रुपयाच्या नोटा बंद झाल्या, आता ह्या बंद नोटा आपल्याला चलनात सुद्धा चालत नाही, परंतु हा बंदा रुपया मात्र चलनात चालल्याबरोबर 75,000 रुपयाचं बक्षीस मिळवणं मावशी सोपं काम नाही. आणि गटारे, ढापे, नाले, संडास, बाथरूम, रस्ते हे पुरवणं ही नैतिक जबाबदारी लोकप्रतिनिधी आहे, ते नगरसेवकाचे आहे. परंतु लोंढे आणि शेळके परिवार आम्ही कधी स्वतःला नगरसेवक समजत नाही, उद्याही समजणार नाही. आम्ही जनसेवक समजतो. जिथं जिथं जनतेची सेवा करण्याचं, जिथं जिथं त्यांची ऋण फेडण्याची जबाबदारी आमच्यावर येते त्या ठिकाणी बघा तुम्ही लोंढे परिवार म्हटलं तर आम्ही वाटून घेतो दररोज 25 आरती. दीक्षा माझी सुनबाई असली, माझी लेकबाळ असली किंवा आदर्श नगरसेवक असली, ती 5-25 आरत्याचा मान सन्मान करते. एका बाजूला भूषण लोंढे असतो तो 5-25, एका बाजूला दानशूर दीपक नाना, एका बाजूला मी, याचा अर्थ असा. आणि हा जो महाराजा आहे, सातपूरचा राजा आहे, इथं मात्र आम्ही सर्व कुटुंब एकत्र आहोत, कारण आम्ही शेळके परिवाराला दुसरं कुटुंब समजत नाही, आम्ही आमचा परिवार समजतो. आणि परिवाराच्या हातून जी सेवा घडते इथं राहणारे सुद्धा मी लोक सांगतो, लोकांना अभिमानाने सांगतो, होय आम्ही जरी आमचा धम्म वेगळा असेल, आमचं कर्म वेगळे असले, परंतु जनतेची नाळ आमची आहे. आम्ही सांगत असतो की आपल्या धर्माचा वारंवार सांगतो आम्ही की आपल्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करीत असताना इतर धर्माचा अपमान होणार नाही याची दक्षता घेऊन हे मंडळ ज्या ताकदीनं गतिमान पद्धतीने वाटचाल करते. विघ्नहर्त्या मिल जाते हैं सनम गल्ली मोहल्ले में, मिल जाते हैं सनम गल्ली मोहल्ले में, लेकिन वतन जैसा सनम नहीं. मिल जाते हैं सनम, मला काय म्हणायचं लक्ष आहे सरांना, मिल जाते हैं सनम गल्ली मोहल्ले में, लेकिन वतन जैसा सनम नहीं. सोने चांदी में दुकानात वाढून जमत नाही, हॉटेल वाढून जमत नाही. सोने चांदी में लिपट कर मरते हैं बहुत लोग, लेकिन तिरंगे जैसा कफन नहीं, तिरंगे जैसा कफन नहीं. हे देशप्रेम आमच्यात भरलंय. मग नवरात्र असेल, गणपती असेल, शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, ईद महोत्सव असेल की नाताळ असेल, या सणामध्ये सुद्धा त्याच ताकदीनं आम्ही सहभागी होणारे लोक आहेत. आणि इथं जातीपातीचं, घंट्याचं, तंट्याचं, भोंग्याचं हे राजकारण करणाऱ्यापैकी आम्ही नाही. आम्हाला ते अजिबात करायचं नाही. होय, शकुनी मामासारखं राजकारण आणि ती मामागिरी शकुनी मामाची आम्हाला करायची नाही आणि धूर्त राजकारणी आम्हाला ते अजिबात शकुनी मामा नको आहे. आणि त्यावेळेचा आम्हाला कंस होते ना, कंस मामा, या त्यांचा नाचसुद्धा रामायण महाभारत मी बोलत नाही, पण त्या मामाचा नाचसुद्धा या भाषांनी केलेला आहे. त्यामुळे गल्ली बोळात माझा भाचा तयार झाला पाहिजे. दुष्ट दुष्ट मामांचा नष्ट नाही करण्यासाठी. दुष्ट जे मामा असतील ते कदाचित माझ्यात लपले असतील, तुमच्यात लपले असतील, त्या दुष्ट प्रवृत्तीचा मी मामा म्हणणार नाही त्यांना, पण ते दुष्ट प्रवृत्ती ज्या प्रवृत्ती तुमच्यात माझ्यात लपल्या असतील त्या नष्ट करण्यासाठी गणराया आम्हाला शक्ती दे, आम्हाला ताकद दे, आम्हाला हिंमत दे. आणि परत एकदा सांगतो की बाबांनो, हे महोत्सव साजरे करणं हे सोपं काम नाही. कोण प्रमुख अतिथी असावं? पत्रकारांच्या आरती करायची का, शासनाच्या हस्ते आरती करायची का, प्रतिज्ञाच्या आरती करायची का, महिला मंडळाचं, हे नाजूक नाजूक काम आहे. आया बहिणीला कोणतं मंडळ काय करायचं, कोणाला आरतीचा मान द्यायचा, कोणतं महत्त्व, हे सोपं काम नसताना सुद्धा गतिमान पद्धतीनं Nashik जिल्ह्यामध्ये सातपूर शहराचा हा राजा ज्या पद्धतीने राजेशाही गाजवतो ती राजेशाही भविष्य काळामध्ये आपल्याला गाजायची. आम्ही कुठे नगरसेवक आहे? मी कुठं नगरसेवक आहे? भूषण नगरसेवक नाही, नारायण शेठ नाही, धीरज नगरसेवक नाही, दीक्षा नगरसेवक नाही, शेळके मावशी, आम्ही आत्ता विद्यमान नगरसेवक नाही. तरी पण आम्ही जर तुमची सेवा करण्यासाठी सज्ज आहोत, पण गतिमान पद्धतीने काम करायचं असेल, मी काही मतं मागायला आलो नाही, त्यावेळेस बघू आम्ही रिंगणात काय होईल ते. आम्ही मतं मागणार नाही, पण गणरायाच्या चरणाची प्रार्थना करीन का गणराया समृद्धी दे, सुख समृद्धी दे, तुझं राज्य आणण्यासाठी तुझ्या ह्या लेकरांना भरभरून आशीर्वाद दे, तुमची सेवा करण्यासाठी आमच्यासारखे जनसेवक निर्माण करण्याची धमक तुझ्या जाजू दे. आम्ही तुमच्या सोबत आहोत. तन मन धनापासून मी शेरोशायरी करायला आलो नाही, जेव्हा वेळ येईल तेव्हा आपण करणार आहोत. परंतु नक्कीपर्यंत माझ्या आया बहिणी दररोज इथे येतात, माझे महिला मंडळ, माझे तरुण कार्यकर्ते, संघटना पक्षाच्या व्यतिरिक्त दोनच मी सांगितलं, छापा काटा. मी मगाशी सांगितलं की आपण जरी 1 रुपयाची नोट असलो किंवा 1 रुपयाचं बंधन नाणं असलो, परंतु एक बाजू जर खोटी असेल ती चालणार नाही. म्हणून दोन्ही बाजू, हे शोलेतलं नाणं खोटं नाणं आहे, आपलं ओरिजिनल नाणं आहे. आणि ते नाणे एक बाजू PL group Londhe परिवार आहे, दुसरी बाजू शेळके परिवार आहे. आणि हे खणखणीत नाणं जेव्हा तुम्ही 99 99 पैसे असाल किंवा 99 रुपये असाल, परंतु तुम्हाला 1000 व्हायचं असेल तर हे नाणं असल्याशिवाय चालणार नाही. म्हणून या खणखणीत नाण्याला तुमचे आशीर्वाद द्या, तुमची प्रेम द्या, तुमची आपुलकी द्या. आम्ही काय घोषणा केली, प्रेम गावाचं गाव पण जपून प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करायचा, सांस्कृतिक कार्यक्रम आम्हाला निर्माण करायचे. म्हणजे गोंधळाचा कार्यक्रम झाला, भक्तिरेषा बाजूला उथमला, गौण झाली, गवळण झाली, रथीमारती येऊन गेले. हे कशाच्या प्रेमापोटी येतात की तुम्ही केलेल्या कामाच्या प्रेमापोटी आम्ही तुमच्यासारखे येतो. आम्ही येतो गणरायाला साखर घालण्यासाठी येत नाही, त्याची पूजा अर्चा करण्यासाठी. आणि तुमच्यासारखे जे आशीर्वाद मिळत ते आशीर्वाद आमच्याबरोबर कायम आहेत, ते कायम ठेवा अशी अपेक्षा करण्यासाठी येतो. पुनश्च गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर आम्ही म्हणणार का नाही की गणपती बाप्पा दररोज तुमच्या आणि माझ्या मनात आहे, त्याची श्रद्धा आमच्या मनात आहे. आम्ही मनातले जिंकणारे माणसं. मगाशी मी ते सांगितलं, परत ते सांगतो.
शीशा टूट जाए, शीशा टूट जाए तो हल मचता, शीशा टूट जाए तो हल मचता है, दिल टूटे तो आवाज ना आए, दिल टूटे तो आवाज ना आए. रिश्तेदार डसे, रिश्तेदार सांप डसे तो रिश्तेदार बचाए, सांप डसे तो रिश्तेदार बचाए, लेकिन रिश्तेदार.
यावेळी सर्व उपस्थितांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देत एकता आणि सद्भावनेच्या संदेशासह उत्सवाची सांगता करण्यात आली. माजी नगरसेविका उषाताई शेळके यांनीही आपल्या भाषणात आलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले आणि गणेशोत्सवाच्या पुढील कार्यक्रमांमध्ये नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन केले.
आज माझ्या सर्व नागरिकांना आनंद झाला असेल, कारण आज दोन वाघ बाहेर आलेले, बरोबर आहे ना? आज या सातपूरच्या राजाला आमचे सन्माननीय सदस्य, आमचे बंधू प्रकाशांना लोंढे, नगरसेविका दीक्षाताई लोंढे, भूषणजी लोंढे, दीपक नाना लोंढे, तसेच सन्माननीय व्यासपीठ
नारायण शेठ गायकवाड, समाधान जगताप, सर्व पत्रकार
नारायण शेठ गायकवाड, समाधान जाधव, तसेच माझे पत्रकार बंधू, इलेक्ट्रिक मीडिया आणि माझा धीरज भाऊ शेळके, आमचे चिरंजीव
सर्वांना तुम्हाला सर्वांना लाख लाख शुभेच्छा.
आणि सर्व माझ्या महिला भगिनींना, ज्येष्ठ नागरिकांना लाख लाख शुभेच्छा.
चल, गणपती बाप्पा मोरया.
गणेश.
या गणेशोत्सवामुळे परिसरातील नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते आणि गणरायाच्या आशीर्वादाने सर्वजण एकत्र येऊन हा उत्सव साजरा करताना दिसले. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.